जय महाराष्ट्र. महाप्रपंचच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम सन्मानपूर्वक आदरपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, काही जण असे असतात जे विनाकारण सल्ले देत सुटतात आणि असे सल्ले देतात की जणू काही ते ब्रह्मज्ञानी झालेले आहेत. अनेकदा व्हॉट्सअपवर किंवा आपल्या सोशल मीडिया हँडल्सवर आपल्याला अनेक जण आपले मित्र शुभ संदेश वगैरे पाठवतात. व्हॉट्सअपवर तर हे खूप चालत असतं की सकाळ झाली की कोणाचा तरी मेसेज येतो, गुड मॉर्निंग, गुड नाईट, आणि ह्या गुड मॉर्निंग गुड नाईट सोबत एखादी कोट केलेली असते. म्हणजे सदाचाराने कसे वागावे, आयुष्यात यशस्वी होण्यासाठी काय काय करावे वगैरे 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 वगैरे. तर या अशा पोस्ट वाचल्यानंतर असं वाटायला लागतं की अरे सगळं जग किती छान आहे आणि आपण एकटेच मूर्ख आहोत की काय. अनेकदा असं वाटायला लागतं बरं का, म्हणजे इतक्या ह्या पोस्ट यायला लागतात. बरं, हा रोजचाच प्रकार झालेला आहे आणि याचप्रमाणे काही जण पोस्ट न करता सरळ सरळ समोर येऊन सल्ले द्यायला लागतात आणि बोलायला लागतात. मात्र ही लोक जे सल्ले देतात ते सल्ले स्वतःसाठी कधीच अंमलात आणत नाहीत. याचं मूर्तिमंत सपशेल झकास उदाहरण म्हणजे उबाठा. होय, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे रोज नानाविध सल्ले अनेकांना देत असतात. मात्र स्वतःकडे बघण्यासाठी किंवा स्वतःच्या कृतीचं अवलोकन करण्यासाठी, सिंहावलोकन करण्यासाठी यांच्याकडे अजिबातच वेळ नाही. आता झालंय असं की chhaava सिनेमा रिलीज झाला. chhaava सिनेमाने नवे नवे रेकॉर्ड्स करायला सुरुवात केली. chhaava सिनेमाचं सगळीकडून कौतुक व्हायला लागलं. विकी कौशल असो किंवा Aurangzeb ची भूमिका साकारणारा अक्षय खन्ना असो किंवा कवी कौ कलश यांची भूमिका साकारणारा अभिनेता विनीत कुमार असो, या सगळ्यांची तारीफ व्हायला लागली. संतोष जुवेकर या मराठी अभिनेत्याने देखील खूप उत्तम असं काम केलेलं आहे. एकंदर काय तर हा चित्रपट जमून आला, भट्टी जमून आली. लक्ष्मण उतेकर यांनी खूप सुंदर पद्धतीने हा सिनेमा प्रेक्षकांपर्यंत आणला. आता झालंय असं की गणोजी आणि कान्होजी शिर्के यांच्यावरून एक वेगळाच वाद महाराष्ट्रामध्ये पेटलाय. फक्त महाराष्ट्रात बरं का, ही गोष्ट इतर कुठेच नाहीये. किंवा chhaava या सिनेमावरून सध्या जे वाद पेटत आहेत ते फक्त आणि फक्त महाराष्ट्रात पेटतायत, वेगवेगळ्या कारणांनी. आता अर्थातच गणोजी आणि कान्होजी यांच्याबद्दल जो वाद निर्माण होणार तो महाराष्ट्रातच होणार, बाकी हिंदुस्थानाला त्याच्याशी काही देणं घेणंच नाहीये. मात्र यामध्ये एक गोष्ट अशी आहे जी स्वतः उद्धव ठाकरे यांनी उकरून काढलेली आहे, तिचा संबंध अखंड हिंदुस्थानाशी आहे. आता उद्धव ठाकरे यांनी जनतेला सल्ला दिलेला आहे.
म्हणजे तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्यांना. आणि हा सल्ला असा आहे की आता बस झालं ना, कशाला इतिहासामध्ये एवढं रमायचं, कशाला इतिहासातले हे जुने सगळे प्रकरण उकरून काढायचे आणि त्यामधून मग धार्मिक तेढ वाढवायची. धार्मिक तेढ कुठे वाढतीये कळायलाच मार्ग नाही. आता उद्धव ठाकरे यांना गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के यांच्या बाबतीमध्ये काहीच बोलता येत नाहीये, कारण इतिहासाचं आता त्यांना किती ज्ञान आहे हे माहीत नाही. परंतु एक गोष्ट तर सिद्ध झालेलीच आहे की बाबा ते डब्ल्यू एच ओच्या डॉक्टर्सला ट्रेनिंग देतात, म्हणजे ते सर्वज्ञानी असावेत, म्हणजे इतिहास सुद्धा त्यांना तोंडपाठ असेलच. मात्र इतके सर्वज्ञानी असून सुद्धा या गोष्टींवर त्यांनी अजिबातच भाष्य केलेलं नाहीये. त्यांनी भाष्य काय केलेलं आहे तर इतिहासामध्ये जास्त रमू नका, इतिहासातले जुने पुरावे गोळा करत बसू नका, यामुळे धार्मिक तेढ निर्माण होते. स्पष्ट स्पष्ट इशारा असा आहे की Aurangzeb बद्दल जास्त बोलू नका. काय झालंय, chhaavaa सिनेमा बघितल्यानंतर अनेकांच्या धमन्यांमधलं रक्त सळसळायला लागलं. Aurangzeb ने chhatrapati sambhaji maharaj यांचा जो अनन्वित आणि अमानवी क्रूर छळ केला आणि त्यांची क्रूर हत्या केली, ही भळभळती जखम जी आहे महाराष्ट्राच्या जिव्हारी लागलेली, ती पुन्हा एकदा खपली उडून वाहायला लागलेली आहे. लोक व्यक्त व्हायला लागलेले आहेत. आपल्या छत्रपती शंभूराजेंच्या बद्दल त्यांच्या असणाऱ्या संवेदना जाहीरपणे व्यक्त करत आहेत आणि कुठेतरी मग hindu म्हणून लोक एकत्र यायला लागलेले आहे. आणि हीच गोष्ट कदाचित उबाठाला नकोय. त्याचं कारण असं आहे की जर hindu पुन्हा एकदा एकत्र झाला तर मग बीएमसी आजची जाईल ना हो, कारण यांची सर्व मदार सध्या त्याच मतांवर आहे ज्या मतांमुळे यांना लोकसभेमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये यश मिळालं होतं. मात्र विधानसभेला यांना तो फटका बसला, तो मतविभागणीमुळे बसलेला आहे. मात्र आता अशी मतविभागणी पुन्हा होऊ नये यासाठीच त्या लोकांना सुद्धा हाताशी धरण्याचा यांचा हा एक अयशस्वी प्रयत्न आहे. ही गोष्ट कोणीही नाकारू शकत नाही की मुकर्रब खानाने छत्रपती शंभूराजेंना संगमेश्वरी पकडलं, त्यानंतर तिथून त्यांना औरंग्यासमोर उभं करण्यात आलं आणि त्यानंतर औरंग्याने अनन्वित छळ करून chhatrapati sambhaji maharaj यांची क्रूरपणे हत्या करून टाकली आणि महाराष्ट्राच्या जिव्हारी एक खूप मोठा घाव झाला. पण पुढे इतिहास काय सांगतो, तर पुढे इतिहास असा आहे की औरंग्याला असं वाटलं होतं की या हत्येनंतर मराठा संपे, मराठा शाही नेस्त नाबूत होऊन जाईल. शंभूराजे गेले, आता कोण आहे मराठा? आता ह्या मराठ्यांसाठी कोण उभं राहणार? मात्र हेच मराठे एकत्र झाले आणि यांनी त्या औरंग्याला पुढे सळो की पळो करून सोडलं. सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष तो तडफडत होता स्वराज्य काबीज करण्यासाठी, मात्र तडफडत त्याचा मृत्यू इथेच झाला, याच महाराष्ट्रामध्ये. हा इतिहास आहेच. आणि हेच हेच उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमधून, संजय राऊत आपल्या भाषणांमधून वेळोवेळी सांगतातच ना की जसा औरंग्याला ह्या मातीत गाडला तसाच आता औरंग्याच्या सारख्या ह्या ज्या भाजपच्या लोकांना याच मातीमध्ये आपल्याला इथेच गाडायचं आहे. याद राखा, मराठी माणसाच्या नादाला लागाल तर आम्ही तुम्हाला मातीत गाडून टाकू वगैरे वगैरे असे दाखले हेच लोक देतात. आणि आता उद्धव ठाकरे काय बोलताय? इतिहासामध्ये रमू नका, इतिहासातले दाखले काढू नका. का? कशामुळे नाही काढायचे? आम्ही तर अजून काढणार. या पलीकडे जाऊन उद्धव ठाकरे यांनी काहीतरी वेगळं बोलणं अपेक्षित होतं. उद्धव ठाकरे जर असं म्हटले असते की मी chhaavaa बघून आलो, अंगावर काटा आला, बाप रे बाप, काय छळ झालाय आपल्या शंभूराजेंचा, बघवत नव्हतं हो. पण हे लोक असं बोलणारच नाही. त्याचं कारण असं आहे की हे जर असं बोलले तर मग मतं कशी मिळणार, आणि जर मतच मिळाली नाही तर मग बीएमसी मध्ये कसं जिंकता येईल आपल्याला, आणि बीएमसी जर हातची गेली तर आपलं राजकीय अस्तित्वच धोक्यात येईल याची यांना पूर्ण कल्पना आहे. खरं तर उद्धव ठाकरे हे आत्तापर्यंत या कुठल्याही गोष्टीवर बोललेले नव्हते. आत्ता सुद्धा त्यांनी बोलण्याची काहीच गरज नव्हती. समजा उद्धव ठाकरे यावर काहीच बोलले नसते तर काय घडलं असतं बरं? Nothing else. लोकांनी तर अपेक्षा पण केलेली नाहीये ना तुमच्याकडून की तुम्ही ह्या विषयावर बोला म्हणून, मग कशासाठी बोलायचं बरं? बोलले तर बोलले, काय बोलले की जाऊ द्या ना, आता जुन्या गोष्टी कशाला उपडून काढता, झालं गेलं ते झालं. हे त्यांचे शब्द की झालं ते झालं, आता कशाला उकरून काढायचं बरं हे सगळं, हे उद्धव ठाकरे बोललेत. कमाल आहे बरं. हा सल्ला कोणाला देता तुम्ही? जनतेला की झालं ते झालं विसरून जा. असं कसं विसरा? शंभूराजांची हत्या विसरायला सांगता आम्हाला? अशी कशी विसरायची शंभूराजांची हत्या? आणि तुम्ही म्हणता ना झालं ते झालं विसरा, आता कशाला परत परत तेच तेच उगाळत बसता. हाच सल्ला जरा स्वतःला आरशात बघून द्या की. घरामध्ये मोठमोठे आरसे असतीलच ना लोकांनी गिफ्ट्स केलेले, कारण तुम्हाला स्वतःहून तर काही विकत घ्यायची सवय नाहीये. तुमच्या तुमच्या जे कपडे आहेत ते सुद्धा लॉन्ड्रीला दुसऱ्याच्या पैशावर बाहेर जातात असं नितेश राणे यांनी तर जाहीरपणे सांगितलेलं आहे. तुमचे बर्गर आणि वडापाव सुद्धा दुसऱ्या लोकांकडून येतात तुम्हाला, त्याचे पैसे पण इतर लोक फेडतात, हे पण नितेश राणे यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आरसे तर असणारच आहेत ना तुमच्याकडे, भले मोठे मोठे इतरांनी दिलेले, त्या आरशासमोर एकदा उभे राहा आणि हा जो सल्ला तुम्ही जनतेला दिलेला आहे तो स्वतःला द्या ना, की झालं ते झालं, कशाला त्याच त्याच गोष्टी उगाळत बसता. मग काय होईल? गद्दार, खोके, माझा बाग चोरला, माझा पक्ष चोरला, आईचं दूध विकायला निघाले, हे असले शब्द परत बोलता येणार नाहीत ना. तुम्ही विसरा की झालं ते झालं, कशाला उगाळत बसता. झालं, शिंदेंनी करून दाखवलं, छप्पन्न आमदार निवडून आणले, तुमचं काय, तुमचं काय? हा जो सल्ला तुम्ही जनतेला देत आहात तो सल्ला जरा तुमच्या समर्थकांना द्या ना. झालं ते झालं बाबा, द्या सोडून, कशाला सोशल मीडियावर उगीच दांगूड घालून बसता तुम्ही, नका करू, भूल जाओ अभी, विसरा. ही गोष्ट विसरायला सांगा ना, किंवा स्वतः सुद्धा ही गोष्ट एकदा विसरा आणि नव्याने सुरुवात करा ना. उद्धव ठाकरे यांची सगळ्यात मोठी चूक काय झालेली आहे? भाजपपासून उद्धव ठाकरे अलिप्त होणं किंवा वेगळे होणं ही काही त्यांची चूक नाहीये, तो त्यांचा निर्णय आहे. एक वेळ आपण असं समजूया की स्वाभिमानासाठी उद्धव ठाकरे यांनी भाजपला लाथाडलं, चांगलं केलं, हरकत नाही, राजकारणामध्ये अशा गोष्टी होत राहतात. पण मग जर तुम्ही त्यांना लाथाडलं तर मग तुम्ही आपल्या पित्याप्रमाणे एक ठाम निर्णय घेऊन स्वतंत्र जर सगळ्या निवडणुका लढले असते तर आज चित्र वेगळं असतं साहेब, आज चित्र वेगळं असतं ना. हे तुमच्या ध्यानातच येत नाही. मात्र तुम्ही सत्ता लोलू पहा, पैशांचा हव्यास आहे, नोटा लागतात प्रत्येक कामासाठी तुमच्याकडे, बरोबर आहे. तुम्हाला स्वतःलाच गडगंज संपत्ती कमवायची, लंडनमध्ये मातोश्री तीन तर झालेली आता अजून कुठे कुठे बनवायची असेल, यासाठी पैसा लागतो, मग पैसा पाहिजे तर खुर्ची पाहिजे, आणि याच खुर्चीच्या मोहापायी तुम्ही काँग्रेससोबत हात मिळवणी केली, ज्या काँग्रेससोबत लढण्यामध्ये बाळासाहेबांनी हयात घालवली, sharad pawar यांच्या मांडीवर जाऊन बसलात तुम्ही स्वार्थासाठी, ते सुद्धा. याचा जनतेला राग आलाय. जनता नाराज त्यामुळे जास्त आहे की जर तुम्ही एकटे लढले असते तर कदाचित आज चित्र वेगळं असतं आणि भाजप हा अजूनही छोटाच भाऊ राहिला असता. मात्र आता भाजप बोकाळलेला आहे आणि भाजप बोकाळण्यामध्ये सगळ्यात मोठा हातभार जर कोणी लावला असेल तर तो उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा सेनेनं लावलेला आहे. हा आरोप नाही आहे, ही फॅक्ट, ही वस्तुस्थिती आहे. भाजप इतका जो फोफावला आहे गेल्या दहा वर्षांमध्ये, हा केवळ उबाठामुळे फोफावला गेलेला आहे. दोन हजार चौदाला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनचे सगळे प्रसंग आठवा मित्रांनो, काय काय घडत गेलेलं आहे.
राजीनामे खिशात घेऊन त्यावेळी सुद्धा सत्तेत असताना उद्धव ठाकरे यांचे मंत्री फिरत होते, आमदार फिरत होते, पण एकानेही राजीनामा दिला नाही. बरं, दोन हजार एकोणीसचीच निवडणूक घ्या ना, वेगवेगळे लढले होते तुम्ही, चांगले आमदार निवडून आले होते तुमचे, स्वतंत्र लढले तेव्हा. मग तीच गोष्ट तुम्हाला चोवीस मध्ये का नाही करता आली? अशी भीती उद्धव ठाकरे यांना का वाटावी की मी जर एकटा लढलो तर माझं पानिपत होऊन जाईल म्हणून? त्याचं कारण स्पष्ट आहे. त्यांना कदाचित असं वाटतं की राजसाहेबांची जशी सध्या राजकीय हे झालेली आहे पडझड, तशी आपली होते की काय. अहो, पण राजसाहेबांमध्ये तुमच्यामध्ये खूप फरक आहे. राजसाहेब यांनी वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून वेगळं होऊन स्वतःचं वेगळं स्वतंत्र अस्तित्व निर्माण केलेलं आहे. पहिल्याच झटक्यामध्ये तेरा आमदार निवडून आलेले होते. पुढे चालून राजकारणामध्ये काही उन्नीस बीस होत असतं, त्याप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची थोडी पिछेहाट झालेली आहे. मात्र ही पिछेहाट कायमस्वरूपी असणार आहे का? अजिबातच नाही. राजकारणामध्ये कधीही गणित फिरू शकतात. काय सांगतात, बीएमसी निवडणुकीमध्ये मनसे मोठा पक्ष ठरू शकतो, काहीही होऊ शकतं. परंतु आज राजसाहेबांकडे बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन आणि तुमच्याकडे बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन हा खूप वेगळा आहे. डिफरंट अँगल्स आहेत दोघांकडे. राज ठाकरेंकडे बघताना आजही असं वाटतं की नाही, हा माणूस आहे जो मराठी लोकांसाठी आणि हिंदूंसाठी उभा राहील. तुमचं काय? तुम्ही तर स्पष्ट म्हणता झालं ते झालं, विसरून जा, इतिहास उघडत बसू नका म्हणून. राजसाहेबांच्या तोंडून तुम्ही कधी असं ऐकलंय, झालं ते झालं विसरून जा म्हणून? उलट राजसाहेब अशा गोष्टी वारंवार बोलून दाखवतात, कारण या गोष्टी विस्मरणामध्ये जाऊ नये म्हणून. आणि हाच तुमच्या दोघांमधला फरक. असो, आता वावड्या नवीन उठायला लागलेल्या आहेत की राज आणि उद्धव एकत्र येणार, हे दोघे भाऊ एकत्र येणार. यावर एक स्वतंत्र व्हिडिओ आम्ही बनवत आहोत, ज्याचं सध्या रिसर्च करणं सुरू आहे, कारण बरेच संदर्भ द्यावे लागणार आहेत या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ सुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही आणू. मात्र आज जो व्हिडिओ सादर झाला किंवा आज जो विषय तुमच्यासमोर आम्ही मांडलेला आहे की उद्धव ठाकरे इतरांना जे सल्ले देतात तसा एकदा सल्ला त्यांनी स्वतःलाच आरशात बघून द्यायला काय हरकत आहे. आणि झालं ते झालं, विसरून जा हो आता. हे जे इतरांना किंवा जनतेला त्यांनी जे सांगितलेलं आहे ते जरा स्वतःला सांगावं ना. आदित्यला सांगावं, संजयला सांगावं, सुषमा अंधारेंना सांगावं, यांच्या अनिल देसाईंना, अनिल परबांना, अरविंद सावंत आणि विनायक राऊतांना सांगावं, झालं ते झालं, विसरून जा बाबा आता. कुठवर वाघ चोरला, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, गद्दार खोके करत बसायचं. काहीतरी नवीन सुरू करूया ना आपण. नाही करणार हे लोक. त्याचं कारण असं आहे की यांच्याकडे आता तेवढे केवळ एकच शस्त्र उरलेलं आहे. यांच्याकडे तेवढा एकच मुद्दा आहे, आता दुसरा मुद्दाच नाही आहे यांच्याकडे. त्याच्यामुळे आता त्याच गोष्टींना यांना चिकटून बसावं लागणार आहे. तुम्ही चिकटून बसा, आमची काही हरकत नाही आहे. मात्र जनतेला असे अनाहूत सल्ले देणं बंद करा. जनता हुशार आहे, जनतेला कळतं काय करायचं आणि काय नाही, आणि हे जनतेनं दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. तुर्तास इतकंच मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये निश्चितच कळवा.
Double eight double five zero double nine eight four three प्रपंच परिवाराचा नंबर आहे. तुम्हाला स्क्रीनवर पण दिसलेला आहे, या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा दाखवलेला आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. प्रपंच परिवाराचे सदस्य आणि संघटक बना, उपक्रमांमध्ये सहभागी व्हा. उपक्रम वाढवण्यासाठी, परिवार वाढवण्यासाठी परिवाराला सहकार्य करा, एवढीच विनंती. तुमच्या सहकार्यामुळे, प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादामुळे सर्व उपक्रम आपण धडाडीने योग्य रीतीने राबवूया असा आम्हाला विश्वास विश्वास आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल आणि आमचं पाठबळ सुद्धा वाढेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.